हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी अख्खे मसूर हे कुकरला लावून घेतलेले आणि तीन शिट्ट्या करून घेतल्यात. पाहू शकता अगदी छान मस्त शिजलेले आहेत बघा. ते थोडेसे असे आपण चमच्याने एकदम असे हे करून घ्यायचेत आपल्याला, जरा फेटून घ्यायचेत, म्हणजे कसं जरा त्याचा असा घट्टपणा येतो आमटीमध्ये. मैत्रिणींनो, आपल्याला मसूर अख्खे मसुरापासून छान अशी रेसिपी बनवायची आहे. तर पाहू शकता छान हे मी फेटून घेतलेली आहे ही डाळ अख्खे मसुराची. तर ही साईडला ठेवून इथे एक कांदा घेतला आहे मी मीडियम साईजचा, थोडा लसूण घेतलेला आहे आणि एक टमाटा घेतला आहे मीडियम साईजचा. त्यानंतर थोडी कोथिंबीर घेतलेली आहे, कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे ही मी. तर आपल्याला काय करायचं आहे मैत्रिणींनो, कोथिंबीर छान बारीक चिरून घ्यायची, पाहू शकता तुम्ही. मैत्रिणींनो, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय कमेंट करून नक्कीच सांगा. छान छान कमेंट करा. व्हिडिओ जर आवडला तर मैत्रिणींना तुमचे शेअर करा. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला छान बारीक कोथिंबीर चिरून घ्यायची ही. कोथिंबीर छान बारीक चिरून झालेली आहे. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, कांदा चिरून घ्यायचा आहे बघा. कांदा पण आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, तुम्ही अशा पद्धतीने ही रेसिपी बनवली आहे का मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि कुणाला कुणाला आवडती खायला ही ते पण मला सांगा. खूप छान होती ही, भातासोबत तुम्ही किंवा भाकरीसोबत चुरून खाऊ शकता अशी रेसिपी आहे आणि झटपट होणारी रेसिपी आहे ही. व्हिडिओ संपूर्ण पहा, जरा पण स्किपमध्ये करू नका. तर पाहू शकता अशा पद्धतीने मी कांदा छान बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर पुढे आपल्याला काय करायचं आहे, एक टमाटा घेतलेला मी तो मीडियम साईजचा, तो पण आपल्याला छान बारीक चिरून घ्यायचा आहे बघा. इथे मी एक टमाट्याचा यूज करणार आहे, तुम्ही दोन पण ह्याच्यामध्ये टाकू शकता.
तर छान टमाटर चिरून झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही मैत्रिणींनो. त्यानंतर आपल्याला इथे लसूण मी घेतलेला आहे बघा थोडासा. लसूण पण आपल्याला चिरून घ्यायचा आहे चांगला बारीक. तुम्ही ह्या लसूण ठेसून पण घाल टाकू शकता किंवा असं चिरून पण बारीक टाकू शकता. जास्त काही साहित्य लागत नाही मैत्रिणींनो, घरच्या साहित्यामध्येच ही रेसिपी खूप छान होती. तर लसूण छान बारीक चिरून झालेला आहे, पाहू शकता. त्यानंतर पुढे काय करायचं आहे आपल्याला, इथे दोन कढीपत्त्याची बघा मी काड्या घेतलेल्या आहेत ह्या. तर इथे गॅस पेटून घ्यायचं आहे आपल्याला आणि गॅसवर आपल्याला कढई ठेवून घ्यायची बघा. कढई आपली छान गरम झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी एक पळी तेल टाकून घेणार आहे. तेल तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. आणि तेल गरम झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी मोहरी टाकून घेणार आहे एक चमचा, पाहू शकता तुम्ही. मोहरी छान तडतडू तडतडली की मग त्याच्यात जिरं टाकून घ्यायचे अर्धा चमचा. जिरं छान फुललं ना त्यानंतर इथे कढीपत्त्याची पानं मी घेतलेली ती टाकून घ्यायच्यात. त्यानंतर लसूण टाकून घ्यायचं आहे बघा. लसूण छान तेलावर परतून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. लसूण छान परतल्याच्या नंतर आपल्याला इथे मी मीडियम साईजचा एक कांदा बारीक चिरून घेतलेला तो टाकून देणार आहे. आणि कांदा पण आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचा आहे बघा. मैत्रिणींनो, कांदा थोडा परतल्याच्या नंतर आपल्याला इथे टमाटा पण लगेच टाकून घ्यायचा आहे बघा. एक टमाटा बारीक चिरून घेतलेला तो टाकून दिला आहे मी. इथे मॅडम मैत्रिणींनो थोडासा माझा कॅमेरा थोडा हलला होता, पाहू शकता. टमाटा पण आपल्याला आपला छान परतले गेलेला आहे बघा.
कांदा टमाटा छान मऊ झाल्याच्या नंतर आपल्याला इथे हळद टाकून घ्यायची अर्धा चमचा. हळद पण तेलावर छान परतून घ्यायची बघा अशा पद्धतीने. त्यानंतर इथे बेडगी मिरची पावडर कलरची कांदा मसाला टाकून घेते मी पहिला दोन चमचे. त्यानंतर बेडगी मिरची पावडर एक चमचा टाकून घेते. मैत्रिणींनो, मसाले तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता, कोणाला तिखट लागतं कोणाला जास्त तिखट कमी लागतं. एक चमचा काळा मसाला टाकला आहे मी, गरम मसाला तो. आणि हे मसाले आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचेत बघा अशा पद्धतीने. त्यानंतर थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची तेलावर. कोथिंबीर पण आपल्याला छान परतून घ्यायची. हे सर्व छान परतल्याच्या नंतर आपल्याला इथे अख्खे मसूर मी हे करून घेतलेले, फेटून घेतलेले छान, ते टाकून दिलेत. आणि जेवढी आपल्याला ही आमटी बनवायची अख्ख्या मसुराची तेवढं तुम्ही पाणी ह्याच्यामध्ये टाकू शकता. कुणाला घट्ट पातळ लागते त्याप्रमाणे पाणी इथे टाकू शकता तुम्ही. मैत्रिणींनो, ही मसुराची आमटी खूप छान होती. अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा आणि झटपट होणारी रेसिपी आहे, बिलकुल पण टाईम लागत नाही घाईच्या कामात, तुम्ही करू शकता. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ टाकून घेतले बघा मी. मीठ टाकून झाल्याच्यानंतर परत एकदा आपल्याला ही भाजी छान मिक्स करून घ्यायची अशा पद्धतीने. त्यानंतर इथे आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे बघा. शेंगदाण्याचा कूट चांगला हे भाजून घेतलेले शेंगदाणे मी आणि कूट करून घेतलेला. शेंगदाण्याच्या कुटाने कसं भाजीला जरा छान टेस्ट येते, त्याच्यामुळे आपल्याला थोडा कूट टाकून घ्यायचा आहे. सर्व भाजी छान मिक्स करून घ्यायची आहे बघा. पाहू श-, पाहू शकता मैत्रिणींनो, भाजीला कलर पण खूप छान आलेला आहे आपल्या. एक उकळी काढून घ्यायची आपल्याला मस्त. तर आपली ही मसुराची आमटी छान मस्त झालेली आहे. वरून कोथिंबीर आपल्याला टाकून घ्यायची बघा. तर ही मसुराची आमटी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्कीच सांगा. ही रेसिपी कुणाला कुणाला आवडली मैत्रिणींनो, आवडली असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. छान छान कमेंट करा आणि अशा पद्धतीने एकदा तुम्ही करून पहा, खूप छान होती. तरी पण खूप छान आली आहे बघा आमटीला आपल्या.
अशी म्हणजे पातळ पण नाही झाली, मीडियममध्ये झालेली आहे, जास्त घट्ट पण नाही झाली. ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा मैत्रिणींनो. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय.